नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत केशरी गाजरांची कोशिंबीर. आता ही केशरी गाजर आपण बऱ्याच वेळा सलाड म्हणूनच वापरतो आणि याला कट करून खाल्लं जातं, पण वयोवृद्ध माणसांना हे खाण्याची इच्छा असते पण ते चावल्या जात नाही, कारण हे थोडेसे कडक असतात. भरपूर कडक नसतात पण थोडेसे कडक असतात, तर ते त्यांच्याकडनं खाल्ल्या जात नाही किंवा लहान मुलांनाही खायचं असेल तर त्यांच्याकडनंही खाल्ल्या जात नाही आणि त्याला थोडी चवही कमी असते. त्यामुळे मग आज आपण त्यांना एकदम चटकदार अगदी सर्वांना आवडतील या पद्धतीची आपण आज कोशिंबीर करणार आहोत. तर त्यासाठी सर्वात पहिले आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. तर आपण याची साल काढून घेऊया. साल काढली की हे मागून पुढून पण आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता आपण यांना किसणीने किसून घ्यायचे आहे. तर ती ही घई गाजर किसून मी एका भांड्यात काढून घेतली आहे आणि आता आपण यात टाकणार आहोत ती चवीप्रमाणे असं मीठ घालायचं आहे थोडंसं आणि टाकूया त्यात आपण 1 चमचा साखर. तर हे 3 गाजर होते म्हणून मी 1 चमचा टाकते. तुम्ही एका गाजराची करून पाहणार असाल तर त्यावेळेला तुम्ही चिमूटभर घातली तरी चालेल. आणि यात टाकायचं आहे आपल्याला भाजलेल्या दाण्याचं कूट 2 चमचे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून झालं आहे. आता आपण यावर एक टाकणार आहोत तडका, म्हणजे आपल्या कोशिंबिरीला अतिशय सुंदर अशी भन्नाट अशी चव येईल त्या तडक्यामुळे. तर आपण तडका तयार करूयात. कढईत टाकायचं आहे आपल्याला 1 चमचा साजूक तूप आणि थोडंसं तेल. तेल तापलं की आपण त्यात टाकणार आहोत 1 चमचा चणा डाळ, 1 चमचा उडदाची डाळ, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं. छान खरपूस तळून घ्यायचं आहे. थोडंसं असा हिंग. डाळी परतत आल्या की आपण टाकूयात एक मिरची, हिरवी मिरची टाकायची आहे आणि किसलेलं अद्रक आहे ते थोडंसं टाकायचं आहे. टाकूया थोडासा कढीपत्ता आणि या फोडणीतच आपण टाकणार आहोत कोथिंबीर. फोडणी छान खरपूस तळून घ्यायची आहे. डाळी पण छान तळल्या गेल्या आहे. डाळी तळल्या गेल्या की त्या पटकन खाल्ल्या जातात. कच्ची राहिली तर मग आपली बारीक कोशिंबीर करण्याचा काहीच फायदा होणार नाही. पुन्हा डाळ टोचली की पुन्हा म्हणतील गाजर नकोच खायला. त्यामुळे डाळी छान खरपूस तळून घ्यायची आहे.
कारण की आपण ही कोशिंबीर यासाठी करतोय की जे सर्वजण खाऊ शकतील त्यासाठी आपण ही कोशिंबीर करतोय. त्यामुळे डाळी, जिरं, मोहरी छान तळलं गेलं पाहिजे. तर छान खरपूस झाली डाळ, तुम्ही पाहू शकतात. आता आपण ही फोडणी आपल्या गाजरांवर टाकणार आहोत. खूप खमंग वास येतोय फोडणीचा, मस्तच एकदम छान, खूप सुंदर लागते ही कोशिंबीर. तर हे पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता या कोशिंबीरीला आपल्याला दह्याची अजिबात गरज नाही आहे. बिना दह्याची पण सुद्धा कोशिंबीर करता येते आणि चवीलाही खूप छान लागते. अप्रतिम अशी झालेली आहे आपली कोशिंबीर. यावर तुम्ही निंबूसुद्धा पिळू शकतात, अजूनच छान लागेल. आपली कोशिंबीर आता पूर्णपणे तयार झालेली आहे. चविष्ट अतिशय सुंदर अशी झालेली आहे. तर आजची कोशिंबीर आपण लगेचच एका डिशमध्ये वाढून घेऊया. आणि आपली ती गाजराची कोशिंबीर आपल्या ताटात छान सजलेली आहे. अगदी कोशिंबीर असली की जेवण खूप छान होतं. आज मी केलेली आहे पाटोडीची भाजी, पाटोडीची आमटी. याचा व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर केला आहे, तुम्ही चॅनलला पाहू शकता. आणि त्या पूर्ण ताटासोबत आपली गाजराची कोशिंबीर अतिशय सुंदर दिसायलाही सुंदर दिसत आहे आणि चवीला तर अप्रतिम झालेली आहे. आजच्या गाजराच्या कोशिंबिरीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या आणि छान छान रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.